चीनमध्ये कोरोनासारख्या खतरनाक व्हायरसमुळे सर्वत्र हाहाकार झालेला आहे. सावधान व्हा देशवासियांनो, सजग रहा, सावध रहा, कारण की चीनमध्ये नवीन व्हायरस आलेला आहे. कोविड नाईन्टीनच्या नंतर चीनमध्ये अजून आता एक नवीन व्हायरस आल्याने सर्वत्र हाहाकार झाला आहे. या नवीन व्हायरसमुळे सध्या चीनमध्ये इमर्जन्सीसारखे हालत झालेले आहेत. हा नवीन व्हायरस कोरोना व्हायरससारखा संक्रामक आणि जीव घेणारा व्हायरस आहे. सोशल मीडियावर आणि न्यूज चॅनलवर यासंबंधीची जे बातम्या आहेत ते व्हायरल होत आहेत. तर या व्हायरसचं नाव आहे human metapneumo virus, H M V P असे नाव त्याचे सांगितले जात आहे. तर खतरनाक एकदम कोरोनासारखाच हा व्हायरस आलेला आहे, तर सावध व्हायची गरज आहे. चीनमध्ये श्वसन संबंधी बिमाऱ्यांची वृद्धी झालेली आहे आणि सरकार, चीनचे जे सरकार आहे आणि डब्ल्यू एच ओनं कोणतेही जे इमर्जन्सी आहे अशी चेतावणी घोषित केलेली नाही आहे. परंतु बातमीसमोर येत आहे की यामध्ये जे मुख्य रूपानं लहान लेकरं आणि जे वृद्ध आहेत हे प्रभावित प्रभावित होत आहेत आणि याचे लक्षण जे आहेत यामध्ये ताप येणे, त्याच्यानंतर खोकला आणि नाक वाहणे अशासारखे जे लक्षणं याचे दिसून येत आहेत. त्याचबरोबर मरीजांना श्वास घेण्यासाठी जे कठीणाई येत असते ते होत आहे. त्यांना श्वास बरोबर घेता येत नाही आहे आणि गंभीर परिस्थितीमध्ये त्यांना निमोनियासुद्धा होऊ शकतो. या नवीन व्हायरसचे लक्षणंसुद्धा कोविड नाईन्टीनच्या कोरोना व्हायरसच्या सारखेच आहेत. त्याचबरोबर त्याचा इतरांना लागण कशी होते, तो फैलतो कसा याबद्दल तर हा एक व्हायरस आहे. संक्रमित जे व्यक्ती आहेत त्यांना या व्हायरस म्हणजे दूषित जे संपर्क असतात, जसं की आता कुणाला झालेला असेल तर त्याच्या कुठे हात लागला असेल तर जे नवीन चांगला माणूस आहे त्यांनी जर तिथं हात लावला तर त्याच्या हाताला तो लागतो आणि जसं की त्याच्या संपर्कात आल्यामुळे, ज्याला हा व्हायरस लागलेला आहे त्याच्या संपर्कात आल्यामुळे जसं की खोकला, शिंकणं किंवा आलिंगन देणं अशा प्रकारचे हात मिळवणं अशा प्रकारे त्यांच्या संपर्कात आल्यामुळे तो व्हायरस जो आहे तो स्वस्थ व्यक्तीलासुद्धा होतो. तर यासाठी उपाययोजना काहीच नाही आहे. तुम्हाला वारंवार हात धुवावे लागणार आहेत, जसं की आपण नाईन्टीन जे कोविड नाईन्टीनच्या वेळेस केलं होतं तसंच तुम्हाला करायचं आहे. वारंवार हात धुवायचा आहे आणि स्वच्छ ठेवायचा आहे. त्याचबरोबर सॅनिटायझरने आपले हात स्वच्छ ठेवायचे आहेत, कारण की हा व्हायरस कुठल्याही प्रकारे आपल्या तोंडात जाता कामा नये अशा प्रकारचा हा व्हायरस आहे. खूपच जीवघेणा व्हायरस आलेला आहे आणि यावर या याच्यासाठी आपल्याला सावध होणं गरजेचं आहे. तर यासाठीचा व्हिडिओ बनवला होता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.